गुहागरमध्ये शिवसेना-भाजप युतीचे शक्ती प्रदर्शन, 15 पैकी 12 जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल, 3 जागांवर संभ्रम. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि गुहागर पंचायत समिती निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेना-भाजप युतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण आणि गुहागरचे माजी आमदार विनय नातू यांच्या उपस्थितीत शिवसेना-भाजप युतीच्या 12 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. गुहागर पंचायत समितीच्या 10 जागांपैकी शिवसेना भाजपकडून 8 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून जिल्हा परिषदेच्या 5 जागांपैकी 4 जागांसाठी उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. मात्र उर्वरित 2 पंचायत समिती गण अंजनवेल आणि पाचेरी सडा तसेच आमदार भास्कर जाधव यांचे पुत्र विक्रांत जाधव उभे असलेल्या असगोली जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारीवर युतीमध्ये अद्याप एकमत झालेले नाही. या 3 जागांवर युतीकडून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे गुहागर तालुक्यासह संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.